नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया अधिवेशनापूर्वी कर्मचाऱ्यांच्या या मागण्या होणार मान्य. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार 1 जुलै 2024 पासून देय असलेल्या घरभाडे भत्त्याची पुनर्रचना करण्यात यावी. वेतन त्रुटी दूर करण्यासाठी मुकेश खुल्लर समितीचा अहवाल जाहीर करावा. UPS योजनेच्या 1 मार्च 2024 पासूनच्या अंमलबजावणी संदर्भातील अटी, शर्ती, नियम आणि कार्यपद्धती निश्चितीसाठी शासन निर्णय त्वरित जारी करावा. विविध सरकारी कर्मचाऱ्यांच्या संघटनांकडून या मागण्या सरकारकडे मांडण्यात आल्या आहे. आता सरकार अधिवेशनापूर्वी कर्मचाऱ्यांच्या या मागण्या मान्य करते का, याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. धन्यवाद.